जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज समाज कल्याण अधिकारी कार्यालयासमोर येत्या विद्यार्थी या ठिकाणी गेल्या 10 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या विविध मागण्या आहेत, परंतु सरकार आणि प्रशासन त्यांना दाद देत नाही आहे. या पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसामध्ये भर पावसामध्ये त्यांची कुचंबणा होत आहे, त्यांचे हाल होत आहे, तरीसुद्धा प्रशासन त्यांच्याकडे लक्ष देत नाही आहे, त्यांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देत नाही आहे. तर आपण थेट त्या विद्यार्थ्यांशी आपण संपर्क साधत आहोत.
स्वाधार आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
स्वाधार आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जागे व्हा, जागे व्हा,
समाज कल्याण जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा,
समाज कल्याण जागे व्हा.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही.
प्रदेश शिक्षण मिळालंच पाहिजे, प्रदेश शिक्षण मिळालंच पाहिजे, प्रदेश शिक्षणामधल्या जाचक अटी रद्द झाल्याच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
स्वाधार आमची मिळालीच पाहिजे, स्वाधार आमची मिळालीच पाहिजे, 2 वर्षापासून तयार झालेलं वसतिगृह चालू झालंच पाहिजे, 2 वर्षापासून तयार झालेलं वसतिगृह चालू झालंच पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. विजय असो. विजय असो.
स्वाधार आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
स्वाधार आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
स्वाधार आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही.
जागे व्हा, जागे व्हा,
समाज कल्याण जागे व्हा.
सरकार हमको पढ़ने दो,
देश को आगे बढ़ने दो.
सरकार हमको पढ़ने दो,
देश को आगे बढ़ने दो.
सरकार हमको पढ़ने दो,
देश को आगे बढ़ने दो.
अरे हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
अरे हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
समाज कल्याण जागा हो,
जागा हो, जागा हो.
समाज कल्याण जागा हो,
जागा हो, जागा हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
राजर्षी श्री छत्रपती शाहू महाराजांचा राजर्षी श्री छत्रपती शाहू महाराजांचा प्रदेश शिक्षण शिष्यवृत्तीमध्ये बदल झालाच पाहिजे,
विजय असो. विजय असो. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
प्रदेश शिक्षण शिष्यवृत्तीमध्ये बदल झालाच पाहिजे, स्वाधार आमची मिळालीच पाहिजे, स्वाधार आमची मिळालीच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
2 वर्षापासून कंप्लीट झालेलं वसतिगृह चालू झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
2 वर्षापासून कंप्लीट झालेलं वसतिगृह चालू झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
स्वाधार आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
स्वाधार आमच्या हक्काचे, प्रदेशी शिक्षण आमच्या हक्काचं, प्रदेशी शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही,
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही.
जागे वा, जागे वा,
आयुक्त साहेब जागे व्हा,
जागे वा, जागे वा, अरे जागे वा, जागे वा.
समाज कल्याण जागे व्हा, समाज कल्याण जागे व्हा. नाव सचिन साधने, मी परभणी जिल्ह्यातून येतो.
बर
गेल्या आम्ही 2-3 वर्षापासून पाठपुरावा करत आहोत, वसतिगृह चालू करा, जे उर्वरित रक्कम 14 आहे ते आमच्या खात्यावर लवकर जमा करण्यात यावी. पण त्याला आमच्या परिपत्रकाला त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही. आम्ही असे आमचे 7वं आंदोलन आहे.
बर बर.
आम्ही या अगोदर पण 6 आंदोलन केले आणि हे 7वं आंदोलन आहे
हे सहा आंदोलन केली ती कुठं पुणे शहरातच केली का?
पुणे शहरातच केली. आणि जे आमचं 6वं आंदोलन होतं ते आम्ही इथं 30 दिवस बसलो.
बर
30 दिवसात फक्त आम्हाला यांनी फंड दिला आणि जे 14 जाचक अटी आहे GR मध्ये तो रद्द करा म्हणून आम्ही यांच्याशी 2-3 वेळेस पत्र केलं, पण यांनी काही रद्द केला नाही.
बर बर.
आम्ही इथलं आंदोलन आझाद मैदानला मे मध्ये 3 तारखेला हलवलं होतं.
हा,
मग तिथं पण आम्ही 52 दिवस बसलो. तिथं पण आम्हाला काही तसा रिस्पॉन्स भेटला नाही, फक्त तिथे फंडच भेटला. आम्ही सुमन भांगेशी आमच्या एक 7-8 वेळेस गाठीभेटी झाल्या. पण सुमन भांगे असा माणूस आहे की तो लाचार असं की काहीच काम करत नाही, फक्त आमचे निवेदन घेतो, निवेदन आपली सही देतो, बस याच्यावर कारवाई चालू आहे म्हणतो, बस याच्या पलीकडे त्याचा काही GR मध्ये रद्द किंवा जे जाचक अटी आहे ते बदल केले नाही आतापर्यंत. आमची आता तीच मागणी आहे की विद्यार्थ्यांना अन्याय नाही झाला पाहिजे, येणाऱ्या काळात विद्यार्थी रस्त्यावर आले नाही पाहिजे, यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. आणि तो जे परदेश शिष्यवृत्तीचा जो हे आहे शिष्यवृत्ती, त्याच्यात पण ह्या वर्षी शासनाने खूप काही जाचक अटी लावले आहेत की तुम्हाला आम्ही 30च लाख देऊ, बाकीचा खर्च तुम्हीच करा, आणि तुम्हाला 10वी 12वीला PhDला म्हणजे आता ग्रॅज्युएशनला 75% मार्क पाहिजे.
शिष्यवृत्ती आहे.
असं जर आम्ही रस्त्यावर बसलो तर 75 मार्क कुठून घ्यायचे ना? तुम्ही आम्हाला रस्त्यावर बसवता आणि 75 मार्क घ्या म्हणता, तर कुठून घ्यायचे आम्ही? तुमचे पोरं एसीच्या गाडीनं कॉलेजला जातात, ट्युशनला जातात, आम्ही रस्त्यावर बसून आंदोलन करतो, मग तुम्ही आमच्यावर अन्याय करता, त्यातल्या त्यात तुम्ही अशा चार जाचक अटी लावतात, हे चुकीचं आहे. मग यासाठी आम्ही या विरोधात आम्ही 10 दिवसापासून इथे बसलेलो आहोत. जर आमच्या मागणी आमची वसतिगृह 3 वर्षापासून तयार आहे विश्रांतवाडीला, फक्त एकच त्यांची डॉक्युमेंट कमी आहे की ते म्हणतात की ते PWचा NOC देत नाही.
तयार आहे. बर. हो, NOC
म्हणजे राज्याचं ऑफिस आणि तो जे अधिकारी आहे तो जिल्ह्याचा ऑफिस, जिल्ह्याचा अधिकारी, जर राज्याच्या ऑफिसमध्ये जिल्ह्याचा अधिकारी जर झुकत नसेल, काय यांचं काम ऐकत नसेल, ते राज्याचा अपमान आहे आणि ह्या यांचे खाली मान घालायचे काम आहे तो, कारण तो जिल्ह्याचा ऑफिस अधिकारी असून तर यांच्या पुढे झुकत नसेल तर 3 वर्षापासून आम्ही मागणी करत आहोत ती
जिल्ह्याचं अधिकारी.
वसतिगृह चालू करावे.
वसतिगृह चालू करा. कारण आम्ही रस्ते जे आमचे 500-600 विद्यार्थी या योजनेचा लाभ घेतात स्वतःचा, तेच विद्यार्थी तिथं राहतील, ते इथं बसण्यापेक्षा. पण हे पण ते ऐकत नाहीत.
हो.
करू करू फक्त आमच्याशी ते पत्रव्यवहार करतात आणि पत्रव्यवहार पाठवला म्हणतात महानगरपालिकेला, त्यांना पाठवला त्यांना पाठवला, फक्त त्यांचा पत्रव्यवहार चालू असतो, पण त्यावर रिॲक्शन काही होत नाही.
काय होत बर.
मग आमच्या ह्याच मागण्या आहेत की पहिल्या आंदोलनापासून ते आता सातवं आंदोलन आहे.
तत्वान
एक आमच्या ह्याच 5-6 मागण्या आहेत की आमची स्वतः योजना जी रक्कम आहे ती वार्षिक वर्ष म्हणजे एज्युकेशनच्या इयरमध्येच आली पाहिजे.
आली पाहिजे. हो.
आता आमचं 22-23ची आणखी स्कॉलरशिप आली नाही, आमचं 23-24 संपलं, आता 24-25चे ॲडमिशन चालू झाले, तरी पण 22-23ची येत नसेल तर मग ते पैशाचं आम्हाला काय कामाचं आहे, ते उपयोगच होणार नाही.
आलेली. हो. काय उपयोग आहे? बरोबर.
आम्ही असेच ते उधळून जाणार, उधळून जाणार नाही म्हणजे पण ते काय कामीच येत नाहीत ना आम्हाला. आणि त्यामुळे आमच्या शिक्षणाचा खूप अडचण येते आणि आम्हाला प्रॉब्लेम होत असतात.
अडचणी
यासाठी आम्ही इथं आंदोलन करत आहोत. काल अशी चर्चा झाली की आम्ही तुमच्या महिन्यात पैसे देऊ, पण महिन्यात पैसे देऊ म्हणजे एकच विषय नाही आमचा, आमचे 5-6 विषय आहेत.
अरे 5-6 विषय आहेत. हो.
मग ते 5-6 विषय जोपर्यंत आमचे असे काही तर लागत नाही, मार्गी लागत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन सोडत नाही.
मार्गी लागत
पण आमच्याशी 5-6 आंदोलन झाले त्यावेळेस यांनी अशीच म्हणले की 8 दिवसात तुमच्या अकाउंटला पैसे देऊ, वसतिगृह 8 दिवसात चालू करू. यांनी अशी आम्हाला 2 पत्रक दिले. आम्ही यांचा मान राखून आम्ही 6 आंदोलन सोडले.
मागे घेतले.
अधिकारी आहेत, काम होतात, पण 3 वर्षापासून तेच चालू आहे त्यांचं.
मागे घेतले.
मग यासाठी आम्ही जोपर्यंत ते वसतिगृह आणि राहणार नाही, बस एवढंच.
नाही नाही, तुम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही म्हणून. अच्छा, बरं, तुमचं नाव काय?
माझं नाव सचिन साबणे आहे, मी परभणी जिल्ह्यातून येतो सर.
अच्छा, ओके. तर आपण पाहता की या विद्यार्थ्यांचे किती हाल होत आहेत, किती प्रशासन शासन यांची कुचंबणा करत आहे, यांच्या प्रश्नांची गंभीर दखल सुद्धा घेतली जात नाही. तर विद्यार्थ्यांनी पुढे शिकायचं का न शिकायचं, काय करायचं? म्हणजे यांनी शिक्षण शिकू नये अशी तरबेज सरकार करते की काय? अशा भ्रष्ट सरकारविषयी या लोकांनी आंदोलन सुरू केलेलं आहे, प्रशासनाविषयी सुरू केलेलं आहे. तर आपण पाहूया, आपण काय सांगणार? तुमचं नाव काय?
माझं नाव स्नेहल बळीराम देवणकर आहे आणि मी अहमदनगरमधून आले. माझं ॲडमिशन 2020चं आहे, आता 2024 सुरू आहे. पण 2020 पासून माझी स्वाधार थकीत आहे अजून. एक दोन इन्स्टॉलमेंट मिळाल्या, पण अजून उरलेल्या 4 इन्स्टॉलमेंट मिळालेल्या नाही.
नाही.
आणि जेव्हा माझं ॲडमिशन झालं 2020 पासून, तेव्हापासून मी पाहते की आंदोलन सुरू आहे आणि आता आमचं 7वं आंदोलन आहे, याच्या अगोदर 6 झाली आणि त्यावेळेस पण आमची राहिलेली थकीत रक्कम मिळालेली नाही आहे आणि त्यासाठी आम्ही आज इथे आंदोलन करतो.
हो,
आता आंदोलनाचा 9वा दिवस आहे, आम्ही आंदोलन करतो त्यासाठी.
बरोबर
प्रत्येक वेळेस कोणीतरी येतं आणि म्हणतं की तुमचे पैसे मिळून जातील, तुम्ही इथून जा, अभ्यास करा. पण जेव्हा रूमचं भाडं किंवा मेसचं भाडं जात नाही तेव्हा मग अभ्यास कसा करायचा?
बरोबर.
आणि जेव्हा अभ्यासच मिळणार नाही तेव्हा नवीन नवीन GR काढतात की 75% तुम्हाला ग्रॅज्युएशनसाठी पाहिजे, तर 10वी 12वीची गोष्ट वेगळी असते. त्याच्यामुळे आम्ही सगळे, मला स्वतःला कॉलेजमध्ये ठरवणार. पण आता ग्रॅज्युएशनच्या वेळेस काढताना 70% मिळवणे पण खूप मोठी गोष्ट असते आणि ज्यावेळेस स्वाधारसाठी आंदोलन करावं लागतं, क्लास नसतात आणि आमच्या घरचे लोक पण खूप जास्त श्रीमंत माणसं नाही आहेत, त्याच्यामुळे मग 75% मिळण्या इतकं खूप अवघड गोष्ट आहे.
नाही, बरोबर आहे.
आणि 75% मिळून सुद्धा जर आम्ही बाहेर देशात गेलो तर 30 लाखामध्ये नाही खर्च होऊ शकत, कारण महाराष्ट्रामध्येच शिकणं
नाही चालतं, बरोबर आहे. पूर्वीची जी स्कीम होती तीच स्कीम त्यांनी चालू ठेवायला पाहिजे.
हां, तो 30 लाख रुपये फक्त देणं खूपच चुकीची गोष्ट म्हणून काढलेली त्यांनी.
हो
आणि दुसरी आमची एक मागणी आहे की महाडीबीटीमध्ये जे त्यांनी सुरू केलं आहे 60 आणि 40% म्हणजे 60% विद्यार्थ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार. तर मग ती जमा होताना विद्यार्थ्यांना स्वतःला कन्फ्युजन होतं, काय कॉलेजमध्ये किती जमा करायची आणि किती द्यायची, तर ती सुद्धा एक पूर्णच्या पूर्ण जी असेल तर ती मिळावी अशी आमची मागणी आहे.
हो, मिळाली. तुम्ही इथे जास्त काढते, त्यामुळे त्यांनी तर द्यायला पाहिजे.
हो.
ठीक आहे. बोलता अजून कोणी बोलणार? कोण बोला मॅडम, दोन शब्द बोला.
बोला कोणतरी स्वतः यायला पाहिजे बस एवढं दोन बोला.
हा, एक बोला फक्त.
लेडीज बोल बोल तू.
आता आपले प्रश्न आहे की नाही?
सांगा तिला उठं. बोल ना, बोल ना.
काय नाव काय? हा, या.
मी नाशिक जिल्ह्यातून येतो, नाशिक पेठेमधून.
बर.
1.5 वर्ष झाले मी एमएला शिक्षण गेलो होतो. 1.5 वर्ष होऊन गेले, माझ्या खात्यावर अजून स्वाधारची सेकंड इन्स्टॉलमेंट आलेली नाही. सरकारने ही योजना ज्यावेळेस जाहीर केली ती विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी जे लांबून येतात घरदार सोडून, तर त्यांच्यासाठी ही शिक्षण योजना जाहीर केली, पण त्याचा लाभ अजून सुद्धा खात्यावर येत नाही.
हो, येत नाही.
तर त्या योजनेचा फायदा काय आहे?
बरोबर.
योजना दीड दीड वर्ष झाले अजून येत नाही आहे. आणि अधिकारी येऊन काही बाकीचे पक्षांचे अधिकारी किंवा नेते येऊन नुसते फोटो सेशन घेत आहे, फोटो सेशन करतायत, नुसते निवेदन घेत आहे, पण त्याच्यावर काहीच कारवाई आणि अंमलबजावणी सुद्धा केलेली जात नाही.
कारवाई नाही, अंमलबजावणी नाही,
अजून सुद्धा विधानसभेत आमच्या स्वाधार योजनेसाठी काही मुद्दा कुठलाच नेता मांडताना दिसत नाहीये, मांडताना दिसत नाही.
मांडत नाही. हा, मांडत नाही.
लोकसभेत सुद्धा आमचे मुद्दे मांडले जात नाही विधानसभेमध्ये.
बरोबर.
इतके मुलं इथे कालचा परवा पावसात भिजत होते.
हो.
एक विद्यार्थिनी आमची तापात चालत होती, तरी सुद्धा पावसात भिजत आम्ही घोषणा देत होत्या विद्यार्थ्यांनी. म्हणजे आम्ही हे शिक्षण सोडून हे आंदोलन किती आहे, हे आमचं 7वं आंदोलन आहे, अशी किती आंदोलनं आम्ही करायची, किती आम्ही अभ्यास सोडून किती वेळ आंदोलन करत बसायची. आमच्यातला एक विद्यार्थी काल त्याची परीक्षा होती तरी सुद्धा तो 2 वाजता पेपर होता, 1 वाजेपर्यंत इथे अवेलेबल होता आंदोलन. त्याने अभ्यास करायचा सोडून हे आंदोलनच करत बसायची का?
नाही.
आणि किती वेळ शासनाला आमचा हा प्रश्न आहे, तर कवर आम्ही आमचा अंत बघणार आहे, आमचा संयम कधीपर्यंत बघणार आहे? हा एक थेट प्रश्न आहे मला यांच्यासाठी.
पण समजा आजचा, समजा आज जर तुम्हाला न्याय नाही मिळाला तर?
आणि परदेश शिक्षणची अट त्यांनी 55% होती अगोदर, ती आता 75% केली.
हो हो,
गरीब शेतकऱ्याचे विद्यार्थी जे आहेत ते इतके कसं काय हे करू शकतील ग्रॅज्युएशनला 75%?
बरोबर.
तुम्ही डायरेक्ट 55 वरनं डायरेक्ट 75%, हे सरासर अन्याय आहे आमच्यावर.
झालेला आहे.
पूर्वी 75 होते, आता 55 आणले.
पूर्वी 55% होती, आता ती अट वाढवून त्यांनी डायरेक्ट 75% केलेली आहे.
अच्छा, वाढवली.
हा, आमच्यातले एक आंदोलन विद्यार्थिनी होती, ती आज आता सध्या उपस्थित नाही.
हा,
तिचा पॉईंट 6% 4 टक्क्यांवरनं राहिलेलं आहे. ती विचारायला गेली असता शासनाला, तिने डायरेक्ट शासनाने उत्तर दिलं की तिचं काहीच होऊ शकत नाही, म्हणजे ते योजनेत अपात्र ठरली आहे.
अपात्र ठरलेले
0.4 टक्क्यामुळे जर हे असे हे जे भविष्य बर्बाद होते आणि हे जात्या अटी रद्द झाल्याच पाहिजे,
4 टक्क्यांमुळे होत असेल तर हा भविष्य बरोबर होते. हा, बरोबर, रद्द झालं पाहिजे हे मागणी
हे आमच्या मागणी आहे.
नाव सांगितलं ना.
दर्शन खांडेकर. धन्यवाद.
धन्यवाद. तर या ठिकाणी आपण पाहतोय की हे विद्यार्थी गेले 9 दिवस झाले आंदोलन करतात आहे, तर शासन प्रशासन यांना मात्र असं काही वाटत नाही की विद्यार्थी बाबा यांनी अभ्यास करायचा की आंदोलन मोर्चे करत राहायचं आहे. तर यासाठी त्यांची विनंती आहे की शासन प्रशासन इथले आयुक्तालय यांनी त्वरित यांच्या प्रश्नाची बाबा दखल घेऊन यांना त्वरित न्याय द्यावा अशी मागणी आम्ही बहुजन प्रवाह न्यूज चॅनलच्या वतीनेही करत आहे. तर मित्रांनो, पाहत राहा बहुजन प्रवाह न्यूज चॅनल. धन्यवाद.